C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. दत्ताभाऊ सागरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नोकरी महोत्सव भरवण्यात आला, तसेच विविध उपक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. नक्की हा नोकरी महोत्सव आणि विविध उपक्रम कोणकोणते आहेत, हा नोकरी महोत्सव कशा पद्धतीने भरवण्यात आला, याविषयीची अधिक माहिती घेऊया. दत्ताभाऊ सागरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. आता यावर्षी देखील आनंद दत्ताभाऊ सागरे यांनी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. नक्की कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम आज राबवण्यात आले याविषयीची अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल आनंद दादा, तुम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेता, यावर्षी कुठला उपक्रम राबवला?
अ, यंदाच्या वर्षी रोजगार मेळावा आणि दरवर्षी जो आम्ही कार्यक्रम कायम घेत आलेलो आहे की ससूनच्या डेड हाऊसच्या लोकांचा आम्ही जाऊन सत्कार करतो की खरंच त्या भागात काम करताना की लोक काम करू शकत नाहीत, आपण दोन मिनिटे थांबू शकत नाही आणि ते लोक तिथं आठ आठ तास ड्युटी करतात. खरं तिथे गेल्यावरती प्रत्येकाला जी गरज असते कामाची ती अ, म्हणजे अ, तिथे कोण म- थांबूच शकत नाही, म्हणजे ज्या पद्धतीने काम चालतं त्या पद्धतीने. आणि आज जो रोजगार मेळावा सध्याला सध्याची बघताना परिस्थिती प्रत्येकाला कामाची गरज आहे आणि कामाची गरज असताना लोकांना संधी पाहिजे की जाऊन तुम्ही तिथे जाऊन इंटरव्ह्यू द्याल किंवा तिथे कामावर सिलेक्ट कराल, ह्या गोष्टी सध्या करणं खूप महत्त्वाचं वाटलं. त्याच्यावरती आज आम्ही रोजगार मेळावा घेतलेला आहे. पाहिजे त्या म्हणजे कमी वयापासून म्हणजे अठरा वर्ष प्लसपासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंतच्या माणसासाठी सर्वांसाठी इथं नोकरी उपलब्ध केलेली आहे. पाचवी पास ते पी एच डी जो असेल, U P S C M P S C exam देऊन पाच टाईम ज्यांना कामं करायची आहेत त्या लोकांसाठी पण आज आम्ही इथे कंपनीज बसवलेल्या आहेत, त्यामार्फत त्यांना सगळ्यांना कामं मिळतील असं पूर्ण आम्ही इथं आज रोजगार मेळाव्यामार्फत आम्ही कार्यक्रम आज यावर्षी घेतलेला आहे.
मग तरुणांना तुम्ही याच्यातून काय संदेश देऊ इच्छिता?
तरुणांना ह्यातनं हा संदेश देईल की जिथे संधी मिळते तिथे शंभर टक्के तुम्ही कामं करा, तुम्ही पूर्णपणे ताकदीने प्रत्येक जागी उतरा. त्याच्याशिवाय अं, म्हणजे कुठल्याही कामात आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जॉईंट होणं आहे. जॉईंट झाल्यानंतर तुम्हाला पुढे एकदा कामाची सवय लागल्यानंतर तुम्ही पाहिजे ते काम करू शकता, पण घरात बसून कोणाला कामं मिळणार नाहीत. आज खूप चांगला आम्हाला इथे लोकांकडून रिस्पॉन्स मिळतोय कामासाठी. सर्वात जास्त महिला कामासाठी आज इथे रोजगार मिळायला आमच्या इथे इंटरव्ह्यू देत आहेत. इथे आम्ही आज सगळ्या कंपन्यांचे बावीस कंपन्यांचे एच आर बसवलेले आहेत. त्या एच आरांमार्फत आज हा म्हणजे डायरेक्ट जॉईनिंग लेटर दिलं जाते बरेच जणांना. आज आम्ही बघतोय की खूप लोक येत आहेत वॉकिंगमध्ये, इंटरव्ह्यू देत आहेत आणि खूप लोकांना कामाची इच्छा आहे आणि इथे शंभर टक्के त्यांना कामं मिळण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो सर्वांना.
तर आज बावीस नामांकित कंपन्यांचा इथं रोजगार मेळावा समावेश झालेले आहेत. दत्ताभाऊ सागरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा रोजगार मेळावा आ- याच आज या ठिकाणी होत आहे.
वेगवेगळ्या क्षेत्रातली कंपनी जसे की लॉजिस्टिक, रिटेल इंडस्ट्री, मार्केटिंग, परत आपलं B F S I, B P O, healthcare industry, I T industry अशा वेगवेगळ्या कंपनी नामांकित कंपन्या इथं आलेल्या आहेत. दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्याचं इथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्या त्यामध्ये ऑन the spot काही कंपनीज विद्यार्थ्यांना सिलेक्ट करून आणि डायरेक्ट उद्या जॉईनिंग दिलेली आहे. तर दत्ताभाऊ सागरे यांचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी अ, बेरोजगार कोरोना महामारीमुळे जी बेरोजगारीची संख्या अ, जास्त झाली होती ती कमी करण्याचा प्रयत्न आनंद दत्ताभाऊ सागरे अ, आणि दत्ताभाऊ सागरे करत आहेत. तर त्यांना खूप खूप धन्यवाद.
हो, प्रतिवर्षी माननीय दत्ताभाऊ सागरे हे आमच्या परिसरातले अत्यंत धडाडीचे नेते. आम्ही लहानपणापासून दत्ताभाऊंचं काम बघतोय. अतिशय आक्रमकपणे आणि जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी भांडणारे, त्यांना हक्क मिळवून देणारे, रोजगार मिळवून देणारे, औषधोपचाराला मदत करून देणारे, असं हे आमच्या इथलं एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. आणि दत्ताभाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे पुत्र तेही तेवढेच कर्तबगार आहेत, आनंद सागरे, आणि त्यांनी हा जो रोजगार मेळावा घेतलेला आहे याच्यामध्ये सगळ्या कंपन्यांचे एच आर इथं आलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये बँका आहेत किंवा कॉर्पोरेट कंपन्या आहेत की थेट जे सुशिक्षित मुलं मुली आहेत त्यांना थेट इथं नोकरीची संधी त्यांनी टेबलवर उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण आज बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठा झाला आहे, जटिल झालेला आहे आणि ह्या युवक युवतींना एक आशेचा किरण त्यांनी दाखवलेला आहे. आणि या ठिकाणी मी बघतोय एच आर थेट इंटरव्ह्यू घेऊन त्यांना नोकरीचं डायरेक्ट जॉईनिंगचं लेटर देत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खऱ्या अर्थाने अशाच काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची या शहराला, या राज्याला, देशाला गरज आहे. दत्ताभाऊंना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गणेश.
नमस्कार. सर्वप्रथम सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथे अ, माझं सिलेक्शन झालं आहे डायनॅमिक फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये, तर अ, त्याबद्दल सर्वांना खूप खूप thank you.
अ, नमस्कार. दत्ताभाऊ सागरे म्हणजे आम्ही लहानपणापासून त्यांना बघत आलेलो आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये खूप अ, या आमच्या भागामध्ये खूप असं चांगलं काम, भरपूर काम त्यांनी केलेलं आहे सामाजिक क्षेत्रात. म्हणजे वयाच्या मी एक चार पाच वर्षापासून बघतो. आज माझं वय चव्वेचाळीस आहे. मी पण एका मोठ्या कंपनीमध्ये आदित्य बिर्ला ग्रुपमध्ये जनरल सेक्रेटरी म्हणून काम करत आहे. तर असं दत्ता भाऊंनी जे सामाजिक कार्य केले आणि आजपर्यंत जे करत आलेले आहेत त्यांच्यासारखं काम मला तर वाटत नाही की कुणी एवढं खालच्या ग्राउंड लेवलपर्यंत जाऊन असं काम कुणी केलं असेल. तर वाढदिवसानिमित्त दत्ता भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. मी विशालानंत साळवी, गणपती चौक मित्र मंडळ अध्यक्ष, आमच्या मंडळातर्फे आणि सर्वांतर्फे दत्ता भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.